नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनेलवरती. तर देशातील लाखो पेन्शनधारकांना आनंदाची बातमी असून पेन्शनचं गणित हे पूर्णपणे बदललेलं आहे. तर बऱ्याच काळापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून NPS रद्द करून जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची मागणी केली जात होती. पण सरकारने मध्यम मार्ग स्वीकारल्यानंतर युनिफाईड पेन्शन सिस्टीम अर्थातच UPS लागू करण्यात आली आणि आता लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांचे फायदे लक्षात घेऊन कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने अर्थातच DOPT एक निर्णय घेतलेला आहे. सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वर्षातून दोनदा वाढ होते. तर पहिला आहे 1 जानेवारीपासून लागू होतो आणि दुसरा वाढ हे 1 जुलैपासून लागू होतो. पण कर्मचाऱ्यांची निवृत्ती 31 डिसेंबर आणि 30 जून रोजी होते. अशा परिस्थितीत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी आणि 1 जुलैपासून लागू होणाऱ्या लाभांपासून वंचित ठेवण्यात आले. पण आता महागाई भत्त्यात वाढ करण्याचा फायदा कर्मचाऱ्यांना नॅशनल इन्क्रीमेंटद्वारे दिला जाईल. तर हा बदल का आवश्यक होता, तर ते पहा इथे. केंद्रीय नागरी सेवा नियम 2006 अंतर्गत वार्षिक वेतनवाढीची तारीख 1 जुलै निश्चित करण्यात आली होती. नंतर 2016मध्ये नियम बदलण्यात आले आणि 1 जानेवारी आणि 1 जुलै या आधारावर दोन वेतनवाढ निश्चित करण्यात आल्या. परंतु यामध्ये 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना फक्त एका दिवसाची वेतनवाढ चुकली. याचा त्यांच्या पेन्शनच्या रकमेवर परिणाम होईल. 2017मध्ये मद्रास उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर या प्रकरणाने लक्ष वेधले आहे. यामध्ये एका कर्मचाऱ्याला पेन्शनसाठी काल्पनिक वाढ देण्यात आली. तर या संदर्भात DOPTकडून कार्यालयीन निवेदन जारी केलं गेलं. तर त्यामध्ये असे आहे की 2017 नंतर अनेक कर्मचारी हा मुद्दा न्यायालय आणि न्यायाधिकरणासमोर उपस्थित केला. अशा कर्मचाऱ्यांना पूर्ण वर्षाच्या सेवेच्या आणि चांगल्या कामगिरीच्या आधारावर काल्पनिक वेतनवाढ मिळावी असा निर्णय 2023मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. यानंतर 2024मध्ये इतर समान प्रकरणांमध्ये देखील हा निर्णय लागू करण्यात आला. आता DOPTने 20 मे 2025 रोजी दिलेल्या ऑफिस मेमोरँडमच्या आधारे सर्व पात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लाभाचा हा नियम लागू करण्यात आला आहे. तर अशा कर्मचाऱ्यांना लाभ मिळेल. तर पहा, DOPTच्या मेमोरँडमनुसार ज्या कर्मचाऱ्यांची निवृत्ती 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी होत आहे त्यांना पेन्शन मोजणीसाठी 1 जुलै किंवा 1 जानेवारी रोजी देय वेतनवाढ मिळेल. जर कर्मचाऱ्यांनी निवृत्तीपर्यंत आवश्यक सेवा पूर्ण केली असेल आणि त्याचे काम आणि वर्तन समाधानकारक असेल तरच हा लाभ उपलब्ध असेल. काल्पनिक वेतनवाढ फक्त पेन्शनच्या मोजणीसाठी असेल आणि इतर कोणताही निवृत्ती लाभ उपलब्ध होणार नाही. यासाठी कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या मूळ पगाराच्या आणि सेवा कालावधीच्या आधारावर पेन्शनची गणना केली जाते.
हे केंद्रीय नागरी सेवा नियम 2021मध्ये नमूद केले आहे. उदाहरणार्थ पहा, जर एखादा कर्मचारी 30 जून रोजी 79,000 रुपये पगारासह निवृत्त झाला आणि 1 जुलै रोजी त्याला 200 रुपयाची वेतनवाढ मिळणार असेल, तर पेन्शनची गणना 79,000 रुपयावर नव्हे तर 81,000 रुपयांच्या पगारावर आधारित असणार आहे. तर यामध्ये लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना होईल फायदा. तर पहा, नॅशनल इन्क्रीमेंट फक्त मासिक पेन्शनची गणना करण्यासाठी वापरली जाईल आणि हे ग्रॅच्युइटी, रजा रोख रक्कम, पेन्शन कम्युटेशन मूल्य, अर्जित रजा किंवा अर्धवेतन रजेचे रोख रक्कम आणि गट विमा योजनेचे पेमेंट यासारख्या इतर सेवानिवृत्ती लाभांना लागू होणार नाही. त्याची गणना कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक शेवटच्या पगारावर आधारित असेल. नियमांमधील बदलांमुळे लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी फायदा होणार आहे आणि त्यामुळे संपूर्ण वर्षाच्या योगदानाचा सन्मान होतो आणि निवृत्तीनंतर त्यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा वाढ होतो. तर ही झाली आजची खास महत्त्वाची अपडेट पेन्शनधारकांसाठी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.